राज्याचे माजी क्रीडा मंत्री पदमाकर वळवी हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षात जाणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं असून त्यांची प्राथमिक बोलणी जिल्हास्तर पदावर असणाऱ्या ज्येष्ठ नेत्यांशी झाली असून लवकरच ते नंदुरबार जिल्ह्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश करणार आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी ग्रामीण भागात आणखी एक पक्षाची एंट्री होणार असा अंदाज या निमित्तानं व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्यासोबत काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्या देखील नावाची चर्चा आहे. त्या देखील पक्ष संघटन कार्यशैलीबाबत नाराज असल्याचं बोललं जात आहे. माजी मंत्री पदमाकर वळवी यांचा राजकीय प्रवास नंदुरबार जिल्हा निर्मितीपूर्वी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील तत्कालीन आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रश्न हाताशी धरून अनेक आंदोलनं करत एक लढवय्या नेता म्हणून ओळख निर्माण करत तळोदा पंचायत समितीमध्ये निवडून आले. यानंतर एकोणावीसशे पंच्याण्णव साली अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी केली. या निवडणुकीत दिवंगत माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाडवी हे भाजपच्या चिन्हावर निवडून आले, तर यामध्ये दोन नंबरचं मताधिक्य पदमाकर वळवी यांनी मिळवलं, तर काँग्रेसच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं. दरम्यान काँग्रेसच्या बालेकिल्ला असणाऱ्या या भागात काँग्रेसपेक्षा जास्त मताधिक्य मिळवणाऱ्या अपक्ष उमेदवाराचं नाव काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवर गेल्यानं नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांनी पुन्हा निवडणूक लढवत अक्कलकुवा तळोदा मतदारसंघात विजय प्राप्त केला. यानंतर सलग तीन पंचवार्षिक आमदार म्हणून ते निवडून आले. या दरम्यान त्यांना राज्याचे क्रीडा मंत्री पद देखील मिळाले, तसेच आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्रीपद देखील मिळाले. मात्र सलग दोन पराभवांनंतर राज्यातील काँग्रेस संघटनाबाबत नाराजी व्यक्त करत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र धनगर आरक्षण मुद्द्यावरून त्यांनी भाजप पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात विधानसभेची निवडणूक लढवली. यात त्यांना पराभव पत्करावा लागला. आज जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची मोठी फळी आहे, तर काँग्रेस पक्षाची अवस्था कार्यकर्ते आजही आहेत, मात्र नेतृत्वाचा अभाव या ठिकाणी दिसून येतोय. तसेच मागील काळात त्यांनी शिंदे सेनेत यावं यासाठी देखील वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न झाले. मात्र जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात संघटनेला जिल्ह्यात ग्रामीण भागात उभं करेल असं नेतृत्व आदिवासी समाजामध्ये नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारी ही पोकळी भरून काढण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू असून स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री व अजित पवार राष्ट्रवादी गटाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्याशी देखील भ्रमणध्वनीवरून पदमाकर वळवी यांच्याशी संवाद झाला. मुंबई येथे जाऊन प्रवेश घेण्यापेक्षा जिल्ह्यातच एका कार्यक्रमाचं आयोजन करू स्वतः अजित पवारांना बोलवून त्यांचा पक्षप्रवेश कसा करता येईल या संदर्भात सध्या नियोजन सुरू असल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.